हा बघा आता आता आपण कलर पाहिले, बरोबर? आता आपण जे कलर पाहिले त्या कलर मधल्या मी ते तुम्हाला काहीतरी वस्तू ठेवल्यात बघा. आता मी जो कलर सांगेल ना त्या कलरची वस्तू तुम्ही काय करायची, तुम्ही काय करायची की ती माझ्या हातामध्ये द्यायची, ठीक आहे. आता मला पहिला कलर सांगा, रेड कलरची वस्तू दाखवायची. रेड, रेड कलर दाखवा बरं, कोणता आहे रेड? मी रेड विचारलंय, रेड, रेड कलर सांगा कोणता. बघा शिवण्याने दाखवलाय रेड कलर. बघा शिवण्याचा रेड कलर आलाय. हो, व्हेरी गुड, टोमॅटो. आता बघा, आता दुसरा कलर विचारते, येलो कलर. येलो गार्गी दाखव. व्हेरी गुड, बघा गार्गीने दाखवलाय येलो कलर. चला आता पिंक कलर दाखवा बरं, pink colour. Very good, pink colour. चला शार्वी, शार्वी मला ग्रीन कलर दाखव आता शार्वी. चला ग्रीन का, व्हेरी गुड. चला आता पर्पल कलर, पर्पल खूप छान, मस्त पैकी. चला आता ए लबडे नमस्वी, मला ऑरेंज कलर दाखव बरं. Orange, orange colour, <clears throat> orange, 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 orange दाखवा पटकन. सापडला का? हरवला होता का? बापरे. चला व्हाईट कलर आता ओवी व्हाईट कलर दाखव. चल ओवी, ओवी व्हाईट कलर दाखवते बघा, व्हेरी गुड. आता कुठला कलर राहिला बरं? आता आरुष मला आहे ना ब्ल्यू कलर दाखव. चल उठ लवकर, ब्ल्यू कलर दाखवायचा आहे मला. व्हेरी गुड. चला आता, आता मला ब्लॅक कलर दाखवा. चला ब्लॅक, ब्लॅक कलरचं काय? ब्लॅक, ब्लॅक कलर वा, नीट नीट नाक दाखव, नीट दाखव. नाही तो ब्ल्यू कलर आहे, ब्ल्यू कलर आहे तो, तो ब्ल्यू आहे, ब्लॅक नाही आहे तो. चला मला ब्लॅक दाखवा. हा बघा गार्वीने शूज दाखवले बरं का, छान. ओवीने शूज दाखवले, खूप छान. आता मला कुठला कलर राहिला सांगायचा? व्हाईट. चला दाखवा व्हाईट कलरचं काय, काय ते व्हाईट कलरचं काय? सॉक्स. व्हेरी गुड. समजलंय का कलर? हा, ब्राऊन कलर राहिलाय. ब्राऊन कलर कशाचा आहे? चला सांगा बरं, ब्राऊन कलर दाखव बरं. ब्राऊन कलर, ब्राऊन कलर कशाचा सा-? हा बघा गार्गी दाखवते. कशाचा कलर ब्राऊन आहे ग? कशाचा आहे, कशाचा? हा त्या कॉलरचा कलर ब्राऊन आहे की नाही? छान, मस्त. हा बघा याच्या टायचा कलर पण ब्राऊन आहे. छान, मस्त, व्हेरी गुड.